1 मे 2023ला कोलंबियाच्या विमानतळावरून एक छोटं प्रवासी विमान Cessna-206 take off झालं. त्या विमानात प्रवासी मेगडालेना आपल्या 4 मुलांसह प्रवास करत होती. त्या 4 मुलांपैकी तिघांचं वय 13, 9 आणि 4 वर्षे होतं आणि चौथा मुलगा जो आपल्या आईच्या मांडीवर बसला होता तो अवघ्या 13 महिन्यांचा होता. या 5 जणांच्या कुटुंबासोबत विमानात स्थानिक नेते हर्मल मेंडोझा हे 6वे प्रवासी होते. म्हणजे पायलटसह या विमानात एकूण 7 जण होती. मेगडालेना आणि तिची मुलं टोटा आदिवासी होते. आता हे आदिवासी शहरात राहतात आणि ते आजही आपल्या मुलांना जंगलात कसं जगायचं हे शिकवतात. विमान अमेझॉनच्या जंगलावरून जात होतं, पण अचानक विमानाचं इंजिन बंद झालं. Cessna-206 हे सिंगल इंजिन विमान, त्यामुळे इंजिन बंद झालं आणि विमान जोरात खाली येत होतं. पायलट खूप ट्राय करत होता, पण त्याचे प्रयत्न फेल झाले आणि विमान अमेझॉनच्या जंगलात जाऊन कोसळलं. पण नशीब म्हणजे ते विमान झाडांना आपटत गेल्यामुळे विमानाचा वेग कमी झाला आणि त्यामुळे विमानाचा स्फोट झाला नाही. पण यात पायलट आणि हर्मन मेंडोझा यांचा जागीच मृत्यू झाला. मेगडालेना आणि तिची 3 मुलं बेशुद्ध झाली होती आणि 13 महिन्यांचा सर्वात लहान मुलगा तो मात्र शुद्धीत होता आणि त्याने मोठ्याने रडायला सुरुवात केली. त्याच्या रडायच्या आवाजाने तिन्ही मुलं आणि मेगडालेनाला जाग आली. आता आश्चर्याची गोष्ट म्हणजे मुलांना काहीच झालं नव्हतं, पण त्यांच्या आईला दुखापतीमुळे चालता येत नव्हतं. हा अपघात सकाळी 7:30 वाजता झाला होता. आता 5 जण, मेगडालेना आणि तिची 4 मुलं अमेझॉनच्या मोठ्या जंगलात अडकले होते. कदाचित कोणत्या प्राण्याने हल्ला केला तर? तिच्या मनात बरेच विचार सुरू झाले. आता अमेझॉनच्या जंगलात त्यांची सर्व्हायवल जर्नी सुरू झाली. त्या सगळ्यांचं पुढे काय झालं हे जाणून घ्यायच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि आमच्या नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. या क्रॅश नंतर त्या 4 मुलांची आई एकाच आशेवर होती की हेलिकॉप्टर त्यांना वाचवायला लवकरच येईल. संध्याकाळ झाली, पण कोणीच आलं नाही. सगळ्यांना आता भूक लागली होती. 13 महिन्याच्या बाळाला तिने दूध पाजलं आणि बाकी मुलांना विमानात थोडं खायला होतं ते खायला दिलं. तिने स्वतः काहीच खाल्लं नाही, कारण तिच्या डोक्यात एवढंच होतं की रेस्क्यू टीम येईपर्यंत, त्यांना शोधेपर्यंत ते अन्न पुरायला हवं, म्हणजे मुलं उपाशी राहणार नाहीत. रात्री प्राण्यांच्या आवाजांनी आणि मच्छरांमुळे त्यांना झोप आली नाही. या दरम्यान रेस्क्यू टीम हेलिकॉप्टरने त्यांचा शोध घेत होते, पण अमेझॉनचं जंगल इतकं मोठं आणि घनदाट होतं की त्यांना शोधायला अडथळे निर्माण होत होते. म्हणून दुसऱ्या दिवशी पायी शोध मोहीम सुरू झाली. ही पायी शोध मोहीम सुद्धा अनसक्सेसफुल ठरली. विमानात लहान मुलासाठी पावडर दूध होतं, तरीही ती मुलाला आपलंच दूध पाजत होती. तिला वाटत होतं जोपर्यंत ती जिवंत आहे तोपर्यंत तिच्या मुलाने तिचं दूध प्यावं.
जेणेकरून पावडरचं दूध नंतरच्या वापरासाठी मिळेल. त्यात 2 दिवस तिने काहीच खाल्लं नव्हतं, म्हणून ती अशक्त झाली होती. त्यामुळे आता सर्वात मोठ्या 13 वर्षाच्या मुलाने आपल्या लहान भावासाठी पाणी आणि पावडर मिसळून दूध तयार केलं आणि ते दूध बाटलीतून पाजून त्याने आपल्या लहान भावाला मांडीवर झोपवलं. आता तिसरा आणि चौथा दिवस असाच वाट पाहत गेला. चौथ्या दिवसानंतर विमानातलं अन्न संपायला आलं. विमानात 2 व्यक्तींचे मृतदेहही होते. त्यांच्यापासून आता घाण वास यायला लागला होता. सर्वात मोठ्या मुलाने आपल्या आईलाही आधार देऊन उचलायचा प्रयत्न केला, पण कमरेला झालेल्या दुखापतीमुळे तिचे पाय आता जवळपास सुन्न झाले होते. तिला चालता येत नव्हतं. मग तिने तिच्या मुलांना मदतीसाठी विमानाजवळची जागा सोडायला सांगितली. आता ते चौघी लहान मुलं त्या जंगलात अनोळखी मार्गावर पुढे निघाले. जंगलात फिरणं धोकादायक तर होतंच, कारण कधी कोणता प्राणी हल्ला करेल ह्याचा काहीच अंदाज नव्हता. अखेरीस आईच्या आग्रहावर चारही मुलांनी विमान आणि ती जागा सोडली आणि कोणत्या तरी मदतीच्या आशेने जंगलातल्या अनोळखी मार्गावर पुढे निघाले. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे ही मुलं टोटा आदिवासी होते. त्यांना जंगलात कसं राहायचं याचं प्रशिक्षण मिळालं होतं. त्यांनी झाडावर चढून फळं तोडली, काही खाल्ली, काही सोबत घेऊन पुढे निघाले. ते 3 दिवस असंच पुढे जात राहिले, पण या अवाढव्य जंगलातून बाहेर पडायचा कोणताच मार्ग त्यांना दिसला नाही. 7 दिवस उलटून गेले. 7व्या दिवशी संध्याकाळी रेस्क्यू टीमने विमान शोधलं. त्यांना तिकडे 3 मृतदेह मिळाले. याचा अर्थ त्या मुलांची आई सुद्धा दुखापतीमुळे आणि भुकेमुळे मरण पावली होती. मग विमानाच्या आसपास तपास केला गेला आणि मुलांच्या पावलांचे ठसे सापडले. त्यानंतर ही बातमी जगभर पसरली की एक विमान कोसळले, ज्यातील 4 मुलं जिवंत बचावली आहेत आणि आश्चर्याची बाब म्हणजे ती मुलं अजूनही अमेझॉनच्या जंगलात जिवंत भटकत होती. त्यामुळे हेलिकॉप्टरच्या मदतीने अमेझॉनच्या जंगलात पाण्याच्या बाटल्या आणि अन्नाचे पॅकेट्स टाकण्यात आले, जेणेकरून त्या मुलांपर्यंत काहीतरी अन्न पाणी पोहोचेल. 20 दिवस उलटले, पण मुलांचा शोध अजूनही लागला नव्हता. याच काळात मुलांना आकाशातून टाकलेलं अन्न आणि पाण्याचे पॅकेट्स मिळाले. यामुळे ते कसंबसं आपलं पोट भरत होते. आता संपूर्ण कोलंबिया देश या मुलांसाठी प्रार्थना करत होता, पण मुलं कुठे आणि कशी आहेत हे कोणालाच माहीत नव्हतं. रेस्क्यू टीमने मोठमोठे लाऊडस्पीकर सोबत ठेवले होते, ज्यावर ते ओरडून मुलांना हाक मारत होते. जवळपास 1 महिना उलटला आणि मुलांना शोधणं आणखी कठीण होत गेलं. शोधकार्यात आणखी एक गोष्ट करण्यात आली, ती म्हणजे बऱ्याच सर्च डॉग्सना सोडण्यात आलं. लोकांना वाटलं की ही लास्ट मोहीम ठरू शकते, कारण 1 महिना मुलांचा काहीच पत्ता नव्हता. आता यातच एक चांगली बातमी आली. एका सर्च डॉगला त्या 13 महिन्याच्या लहान मुलाची दुधाची बॉटल सापडली. आता मुलांचा शोध घेणाऱ्या लोकांच्या जीवात जीव आला. लगेचच जिथे बॉटल सापडली त्या एरियाच्या आसपास हेलिकॉप्टरने दुधाचे पॅकेट्स टाकण्यात आले. आता 40 दिवस उलटले होते. सगळे थकून जंगलात आराम करत होते. तेवढ्यात एका सर्च डॉगचा जोरात भुंकण्याचा आवाज आला. सगळे खडबडून जागे झाले. सर्च डॉग वास घेत घेत पुढे निघाला आणि त्याच्या मागे रेस्क्यू टीम.
पुढे चिखलात मुलांच्या पायांचे ठसे सापडले. त्या ठशांचा शोध घेत घेत ते पुढे गेले आणि फायनली फायनली ज्या क्षणाची सगळे वाट पाहत होते तो क्षण आला. सर्च टीमला अखेर 40 दिवसांनी एका झुडपाजवळ ती चारही मुलं सापडली आणि ती चारही मुलं सुखरूप होती. फायनली मिशन पूर्ण झालं. पण एक गोष्ट वाईट झाली, ती म्हणजे ज्या रेस्क्यू डॉगमुळे ते चौघे भावंड सापडले होते तो विल्सन डॉग गायब झाला. तो कुठे गेला कोणाला काहीच माहिती नाही. एका अधिकाऱ्याने सांगितलं की खरं तर विल्सन गेले बरेच दिवस या शोध मोहिमेत होता. दररोज एकच काम करण्याच्या सवयीमुळे त्याला हे समजलंच नाही की त्याचे काम पूर्ण झालंय. मुलं सापडल्यानंतरही त्याला वाटलं की जंगलात अजूनही हरवलेली माणसं शोधायची आहेत. त्यामुळे कदाचित एखाद्या आवाजाच्या दिशेने तो धावला. बचाव पथकाला त्या हरवलेल्या मुलांना लवकरात लवकर जंगलातून बाहेर काढायचं असल्याने त्यांनी विल्सनसाठी जास्त वाट पाहिली नाही आणि सर्वजण जंगलातून परत आले. 40 दिवस चाललेलं हे rescue operation सक्सेसफुल तर झालं, पण वाईट गोष्ट म्हणजे ज्या विल्सनमुळे त्या मुलांचा शोध लागला तो नंतर कधीच सापडला नाही. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.